ही मंडीवरून आलेली आहे आणि पठाणकोटमध्ये आता स्टॉप घेऊन चंबाला चाललेली आहे. याचा तुम्ही स्क्रीनशॉट देखील काढू शकता, याचा फोटो देखील लावल मी. हे टाइम टेबल पूर्ण पाहून घ्या आणि याच्यानुसारच बसेस ह्या चालतात. जर तुम्ही पठाणकोट रेल्वे स्टेशनवरून यायला वेळ झाला आणि पठाणकोट बस स्टँडवर येता येता रात्र झाली, जर बस मिळाली नाही तर तुम्हाला इथं गेस्ट हाऊस देखील उपलब्ध आहे. आणि पाऊस बघा, अरे बापरे, पाणी पाणी, अरे यार, इथं आहे ना कधी काय होईल आणि कोणता पहाड कधी खाली येईल. हे बघा, हे बघा, दगड पहा कसे खाली येत आहे इथं. चंबाला किती वाजता पोहोचतो आणि संपूर्ण प्रवास, आपली जर्नी कशी राहती आपल्या मणिमहेश यात्रेची. हर हर महादेव सर्व मित्रांना. मित्रांनो, आपण एक फार मोठ्या यात्रेला आता सुरुवात करत आहोत. यात्रा कोणती तर आपले जे पंचकैलाश आहे हिमालयातले, आदी कैलाश, कैलाश मानसरोवर, श्रीखंड कैलास, मणिमहेश कैलास आणि किन्नौर कैलाश, याच्यातली श्रीखंड कैलाश यात्रा आपण 2019लाच पूर्ण केली होती आणि आता आपण चाललेलो आहे मणिमहेश कैलासची यात्रा करण्यासाठी आणि किन्नौर कैलासची यात्रा करण्यासाठी. तर फायनली ही ट्रेन आहे आपली आणि आता निघाली बरोबर 10 वाजता इथून जन्मभूमी एक्सप्रेस. मणिमहेश यात्रेतील एपिसोड नंबर 1मध्ये आपण पाहिलं की ओखावरून अहमदाबादची ट्रेन घेतली. अहमदाबादवरून आपण आलो ते गांधीनगर बस स्टँडवर. गांधीनगरवरून आलो आपण गांधीनगर कॅपिटल रेल्वे स्टेशनला. तिथून जन्मभूमी एक्सप्रेसने 10 वाजता आपला प्रवास सुरू झाला आणि दुसऱ्या दिवशी बरोबर 1 वाजता आपण पोहोचलो पठाणकोटला. आता आजचा सुरू करूया आपण मणिमहेशचा भाग 2. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया पठाणकोटपासून चंबापर्यंतची आपली जर्नी आणि चंबामध्ये राहण्याची व्यवस्था काय, कशा रीतीने आपण पोहोचू शकतो, संपूर्ण माहिती. आपल्या मणिमहेश यात्रेचा पहिला टप्पा तो म्हणजे पोचायचं होतं आपल्याला पठाणकोट कॅन्टला. तर आपण पोहोचलेलो मित्रांनो पठाणकोट कॅन्ट रेल्वे स्टेशनला. मणिमहेशची जर यात्रा करत असाल तर तुम्हाला सर्वात आधी यावं लागेल पठाणकोट कॅन्ट रेल्वे स्टेशनला आणि मग इथून आपला प्रवास सुरू होईल तो चंबा, भरमोर ह्या साईडला. तर मणिमहेश यात्रेचा संपूर्ण मराठीतला हा पहिला व्हिडिओ मी बनवत आहे, कारण की यूट्यूबवर मी अनेक सर्च केलं मणिमहेश यात्रेविषयीच्या मराठी माहितीविषयी, परंतु सर्व व्हिडिओ मला हिंदीतून मिळालेले आहे. हिंदीतून देखील बनवू शकतो, परंतु आपल्या मराठी भाविकांना जे महादेवाचे भक्त आहेत त्यांना इथपर्यंत कसं यायचं, ही यात्रा कशा रीतीने करायची, हे संपूर्ण मी तुम्हाला मराठीतून सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओतून करणार आहोत. आपला प्रवास सुरू झाला होता तो गांधीनगर कॅपिटलवरून. गांधीनगर कॅपिटलवरून आपण ही जन्मभूमी एक्सप्रेसची ट्रेन घेतली. जन्मभूमी एक्सप्रेस ही काल गांधीनगरवरून निघाली होती 10 वाजून 10 मिनिटांनी आणि आज ही पोहोचली दुपारी 12 वाजेचा टायमिंग आहे, परंतु 1 तास लेट झाली आणि 1 वाजता पोहोचली ही पठाणकोट कॅन्टला. आता दुसरं काम आपल्याला करायचं आहे का पठाणकोट कॅन्ट रेल्वे स्टेशनवरून आपल्याला जायचं आहे पठाणकोट बस स्टँडवर आणि पठाणकोट बस स्टँडवरून आपल्याला Bharmour किंवा चंबाची बस पकडायची आहे. तर जाऊया आता इथून आपण पठाणकोट कॅन्ट रेल्वे स्टेशनवरून आपण आता जाऊया पठाणकोट बस स्टँडकडे. तर संपूर्ण हा माहितीपूर्ण व्हिडिओ अवश्य पहा आणि काही प्रश्न तुमच्या मनात उपस्थित होत असतील तर नक्की कमेंट करून विचारा. जाऊया. आणि हे आपण पाहत आहोत पठाणकोटचं रेल्वे स्टेशन. छोटं रेल्वे स्टेशन आहे, मस्त आहे, स्वच्छ आहे. इनमिन 4 प्लॅटफॉर्म आहे इथं. तेव्हा पठाणकोट कॅन्ट रेल्वे स्टेशनपासून पठाणकोट बस स्टँडचं जे अंतर आहे ते जवळपास 3 किलोमीटर आहे. तर पाहूया बाहेरून काय बस उपलब्ध होती का ऑटो उपलब्ध होती आणि जाऊया आपण. तर हे आपण पाहतोय पठाणकोट कॅन्ट रेल्वे स्टेशनच्या बाहेरचा परिसर आणि ऑटो स्टँड आहे बाहेर. आणि इथून आता ऑटो घेऊन आपल्याला जायचं आहे बस स्टँडवर. बस स्टँड का अंतर कितना है यहाँ से? 4 किलोमीटर. हां, बस स्टँड इथून 4 किलोमीटर आहे. स्पेशल जायचं तर 200 रुपये आणि शेअरिंगने जायचं तर 20 रुपये. तर पाहू आता. ते म्हणाले शिटी उस्तर थांबा, म्हटलं थांबतो, कारण की चंबाची बस ते बोलले 2 वाजेची शेवटची, आता 1:15 वाजलेलं आहे. बघू. ॲक्च्युली कोणतीच सवारी आपल्याला भेटत नाही बस स्टँडसाठी, त्याच्यामुळं ऑटोनी नाही जाते मी. दुसरं ऑप्शन असं आहे, आता पठाणकोट कॅन्ट रेल्वे स्टेशनवरूनच वरतून एक बायपासने आपण म्हणजे पूल चढून बायपास रोड आहे एक, तिथपर्यंत जाऊ आणि मग तिथून आपण चंबाची बस पकडू. ते बोलले चंबाची बस तुम्हाला तिथंच मिळेल. बघूया आता, जाऊया, तसंच करूया, कारण की ऑटो कधी भरेल कधी नाही. तर हा पूल चढून आपण आता ह्या रेल्वेची पटरी क्रॉस करून हा मधला मार्ग आहे एक, जो हायवेकडे जातो, तिकडंच चाललो आहे आपण. परत इकडे येऊन मी एक जणाला विचारून घेतलं, तो बोलला का ह्या रेल्वेच्याच मागं हायवे, तुम्ही तिथपर्यंत जा आणि तिथून तुम्हाला बस मिळेल. कारण की बस बसस्टँडवरून निघून ह्याच मार्गाने चंबा डलहौसीकडे जाते. तर आपण बघूया हायवेवर आणि किती वाजता बस येते बघूया. ॲक्च्युली Pathankot Bus Stand मी तुम्हाला दाखवणार होतो, पण ऑटोवाल्याकडं कुणी जाणारे म्हणजे माणसंच नाही बस स्टँडवर, मीच एकटा आहे फक्त आलेलो आहे वाटतं इथं. <laughs> तर रेल्वे स्टेशनच्या बाहेर जेव्हा येतो ना आपण तेव्हा अशा काही चौकात येतो. हा हायवे. आता समोर जी बस उभी आहे ती पठाणकोट, कांगडा, नूरपूरवरून जाणार आहे. ते बोलले आता मला का 2:30 वाजता बस येईल, पण काय माहीत त्याच्यात जागा मिळते का नाही.
आपण आता जिथं थांबलो होतो तिथून आपण ऑटो केली बस स्टँडला जाण्यासाठी, कारण की तिथं बस किती वाजता येईल काय काय म्हणजे काहीच खरं नव्हतं. त्याच्यामुळं आता हे एक दोस्त मिळाले मला, हे एक पार्टनर मिळाले आणि मी एक, असं दोघं जणं 50-50 रुपये देऊन आम्ही चाललो आहे आता बस स्टँडकडं. त्याचप्रमाणे त्यामुळं आपल्याला पठाणकोटचं बस स्टँड पण पाहायला मिळेल आणि मग आपण पाहूया चंबाची बस मिळते का आपल्याला भरमोरची बस मिळते. फायनली हे आलो आहे आपण पठाणकोटच्या बस स्टँडजवळ. इथून बरेच सारे प्रायव्हेट ऑपरेट करणारे देखील आपल्याला दिसत आहे. आपल्याला आता पाहायची चंबाची किंवा भरमोरची, पाहूया पटकन कोणती बस उपलब्ध होती. आणि इथलं टाईमटेबल पण मी तुम्हाला दाखवतो, त्याचा फोटो देखील तुम्हाला शेअर करतो मी. बऱ्याच साऱ्या प्रायव्हेट गाड्या देखील इथं ऑपरेट होत आहे. आणि हे बघा, हे बस टर्मिनल पठाणकोटचं हे टाईम टेबल आहे संपूर्ण. याचा तुम्ही स्क्रीनशॉट देखील काढू शकता, याचा फोटो देखील लावल मी. हे टाईम टेबल पूर्ण पाहून घ्या आणि याच्यानुसारच बसेस ह्या चालतात. आता आपल्याला Pathankot To Chamba जायचं आहे, तर दुपारची 14:40ची आहे वाटतं, बघूया आपण. हाँ सर जी, चंबा की बस कितने बजे आएगी? 3 बजे. और Bharmour की मिलेगी यहाँ से? चंबा की क्या 3 बजे? चंबा की, चंबा से मिलते हैं. Okay okay, Chamba Chamba. तर इथे येईल आता 3 वाजता येईल ते म्हणताय ना, आता 2च वाजलेले, म्हणजे जवळपास अजून 1 तास आपल्याला वेळ आहे. बघूया चला. आता 2 वाजून 16 मिनटं झालेले आहे. आपल्या बसला अजून पाऊण तास बाकी आहे. 3 वाजून 5 मिनिटांनी चंबाची बस येणार आहे. तोपर्यंत तुम्हाला मी दाखवतो इथून कोणत्या कोणत्या बसेस चालतात. हे बघा, आता ही पठाणकोट डलहौसी बस उभी, ही पठाणकोटवरून वैजनाथला जाणारी बस गेली. डोंगराळ भागातल्या बघा ह्या नरवाल एक्सप्रेस, म्हणजे फक्त HP Himachal परिवहनच्याच नाही तर इतर भागातल्या पण प्रायव्हेट बसेस पण चालतात. जशी ही बसोहली नरवाल एक्सप्रेस कंपनीतर्फे. त्याचप्रमाणे आता ही पठाणकोट, कांगडा आणि नदौन, म्हणजे ही पण पहाडी भागातली बस. ही पठाणकोट, जोगिंदर नगर, कांगडा, पालमपूर, बैजनाथ अशा अनेक साऱ्या बसेस तुम्हाला इथं मिळतील. फक्त एवढंच का सकाळी जर लवकर तुमची यात्रा जर सुरू केली तर तुम्ही लवकर तुमची यात्रा पूर्ण करून पोहोचाल. ॲक्च्युली माझ्या ट्रेनला उशीर झाला, त्याच्यामुळं आता दुपारची 3ची ट्रेन बस घेऊन मला जायचं आहे ते चंबाला. जर तुम्ही पठाणकोट रेल्वे स्टेशनवरून यायला वेळ झाला आणि पठाणकोट बस स्टँडवर येता येता रात्र झाली, जर बस मिळाली नाही तर तुम्हाला इथं गेस्ट हाऊस देखील उपलब्ध आहे, क्लॉक रूम देखील इथं उपलब्ध आहे आणि रूम देखील तुम्हाला इथं उपलब्ध होतील. आता याच्याच पुढं जे गोपी गेस्ट हाऊस म्हणून लिहिलेले आहे, हे बघा मी झूम करून दाखवतो. गोपी गेस्ट हाऊस म्हणून लिहिलेले आहे, तिथंच एक रेस्टॉरंट आहे, तिथंच यात्रींची राहण्याची देखील व्यवस्था इथं होऊ शकते या पठाणकोटच्या बस स्टँडवर.
तर फायनली मित्रांनो 2:30 वाजता आपली बस इथं लागलेली आहे पठाणकोटच्या बस स्टँडवर. हिमाचल परिवहनची बस आहे, ही मंडीवरून आलेली आहे आणि पठाणकोटमध्ये आता स्टॉप घेऊन चंबाला चाललेली आहे. बैजनाथ, पालमपूर, मला, जसूर, दुनेरा, बनिखेत असा हा संपूर्ण हिचा रूट आहे. मी तुम्हाला मधून बस दाखवतो आता कशी ही. ॲक्च्युली आता हिच्यात माझी बॅग बरीच मोठी आहे, ती काही बसली नाही, मग ती बॅग मी मागं डिक्कीत ठेवलेली आहे. आणि मधून बस ऑर्डिनरीच आपली 3x2ची ही बस आहे. 3 सीट एक साईडला, 2 सीट एक साईडला. आणि आता इथं आपण आपलं सीट घेतलेलं आहे हे 2 नंबरचंच. तर आता जवळपास अर्ध्या तासानंतर आपला प्रवास सुरू होईल आणि प्रवास सुरू झाला का मी तुम्हाला छोटे छोटे स्पॉट्स दाखवतो या हिमाचलमधल्या आपल्या पहिल्या बस प्रवासाचे. तिकीट किती पडतं आणि कशा रीतीने संपूर्ण प्रवास राहतो हे संपूर्ण मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. संपूर्ण व्हिडिओ अवश्य पहा. 3 वाजून 6 मिनिटांनी आपला प्रवास सुरू झालेला आहे तो पठाणकोटच्या या बसस्टँडवरून चंबाकडं. पठाणकोटवरून चंबाकडं जाण्याचं जे तिकीट आहे ते 272 रुपये आणि ऑनलाईन पैसे घेती नाही, यांना कॅशच पैसे द्यावे लागतात आपल्याला. आणि पठाणकोटवरून चंबाचं जे डिस्टन्स आहे ते 131 किलोमीटरचं आहे आणि हा जो प्रवास राहणार आहे तो जवळपास 6 ते 7 तासाचा प्रवास राहणार आहे. 131 किलोमीटर आणि 6-7 तास प्रवास असं का, तर कारण की संपूर्ण डोंगराळ भागातून आपला हा प्रवास राहणार आहे. संपूर्ण प्रवास आता मी तुम्हाला दाखवतो. 2 नंबरचं सीट तर मी फार आवडीने घेतलं, पण प्रॉब्लेम काय आहे, खिडकी फक्त एवढीच ओपन होती, पुढं ओपनच होत नाही. आणि नंतर मला बसल्यावर जेव्हा गाडी स्टार्ट झाली, मी ओपन करायला लागलो तेव्हा समजलं. काय प्रॉब्लेम नाही, तुम्हाला मी संपूर्ण प्रवासातले मेन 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 पॉईंट्स दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर पाहूया आपला प्रवास, सुरू करूया आपला प्रवास. हर हर महादेव. एक तासाच्या प्रवासानंतर आपण पोहोचतो ते बधोनीला आणि बधोनीपासून हा संपूर्ण घाटाचा रस्ता सुरू होतो. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, मी जर तुम्हाला चंबाची बस पकडायची असेल तर तुम्ही पठाणकोट बस स्टँडवरूनच आपलं सीट बुक करा. मी चांगला निर्णय घेतला का तिथून मी पठाणकोट बस स्टँडला गेलो, कारण की नंतर ही संपूर्ण बस ही पूर्ण फुल होऊन जाती, बसायलासुद्धा जागा राहत नाही जसजशी पुढं येत राहते तसतशी. आणि ही शेवटची बस आहे 3 वाजून 10 मिनिटाची, त्याच्यामुळं देखील गर्दी झालेली असू शकेल. आणि आता हा संपूर्ण घाटाचा रस्ता इथून चालू होतो बधोनीपासून.
तर बरोबर 2 तासानंतर बस तिथं थांबली होती नाश्त्याला. ब्रेड पकोडा आणि चहाचा नाश्ता केला आपण इथं. आता पाऊस एवढा जोरात आहे इथं, हे बघा बसमधून पाणी गळून अंगावर पडतंय. हे बघा सीट पहा, आहे मागचं, हे बघा सीट पहा, इतका जोरात पाऊस चालू आहे. मला तर आता प्रश्न पडला आहे का मणिमहेश यात्रा होईल का नाही, कसं होईल प्रश्न पडला आहे. पण पाहू, महादेवाच्या कृपेने होईल मला वाटतंय. आणि पाऊस बघा, अरे बापरे, पाणी पाहिजे, अरे यार. तर जवळपास आता 20 मिनटं झाले आपली बस इथंच उभी आहे, कारण की पाऊस जोरात चालू आहे आणि पुढं ट्रॅफिक जाम लागलेली आहे. लँडस्लाईड वगैरे नाही झालेली, परंतु ट्रॅफिक जाम झालेली आहे. त्याच्यामुळं कधीही आपण जेव्हा पहाडी रस्त्यांवर ट्रॅव्हल करत असतो, त्याच्यामुळं वेळेचं काहीच आपल्याला माहीत होत नाही का आपण शार्प त्या वेळेला पोचू की नाही. आता हिचा टायमिंग आहे 9-10 वाजेपर्यंत, परंतु बघूया किती वाजेपर्यंत पोचते आपली बस चंबाला. आणि पाऊस फार जोरात होतोय. मणिमहेशची यात्रा होऊ दे देवा, पावसामुळं यात्रा बंद वगैरे नको व्हायला पाहिजे. पाऊस जरी चालू असला तरी मी यात्रा करेल, परंतु पावसामुळे यात्रा बंद नको व्हायला, हीच एक. तर आता खाली उतरलोय मी पाहायला का नेमकं काय झालेलं आहे इथं. हे बघा इथं आहे ना, कधी काय होईल आणि कोणता पहाड कधी खाली येईल. हे बघा, हे बघा, दगड पहा कसे खाली येत आहे इथं.
कधी लँडस्लाईड होईल हे सांगता येत नाही. आणि तसंच काही वातावरण, आजचं पाऊस एकदम जोरात झालेला आहे वरती पहाडांमध्ये. आणि इथले पहाड पहा तुम्ही, हे ना एकदम असे मुरुम कसा राहतो आपल्याकडे तसा पहाड दिसतोय हा. कधी ढासळून खाली येईल ते सांगता येत नाही. आता इकडचा मोसम साफ झालेला आहे. मी तुम्हाला वरतून दिसणारं दृश्य दाखवतो. ह्या बघा, ह्या पहाडी पूर्ण. हे जे गाव आपण पाहतोय ते नैनीखड. नैनीखड म्हणजे संपूर्ण चारी बाजूने डोंगर आणि.
20 मिनटं झाली आणि आपला प्रवास पोहोचला तो आंतरराष्ट्रीय बस अड्डा चंबा. चंबा जिल्ह्यामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मणिमहेशची यात्रा आपली जिथून चालू होणार आहे तिथं चंबामध्ये आपण पोचलो आहे. आणि काय यार, काय रस्ता आहे इथून तिथून, म्हणजे जबरदस्त अनुभव राहिला माझा. मी तुम्हाला अनुभव तो उद्या सांगेल. आता आपल्याला इथं राहण्याची व्यवस्था बघायची, तर मग बघूया राहण्याची व्यवस्था कशी होती. मग तिथंच व्हिडिओचा एंड करतो मी चंबामधला. हर हर महादेव सर्व मित्रांना. मित्रांनो, आजची तारीख आहे 5 ऑगस्ट आणि रात्री मी व्हिडिओचा एंड केला होता तो चंबाच्या बस स्टँडवर. चंबाच्या बस स्टँडवरून राहण्याची व्यवस्था काय, तर राहण्याची व्यवस्था बरेच सारे हॉटेल्स, लॉजेस तिथं उपलब्ध आहे. परंतु मला एकदम स्वस्तात आणि सोलो हॉस्टेलसारखं कुठं बेड मिळेल का, मग ती चौकशी केली मी. नंतर इथं एक मार्केट आहे बस स्टँडच्याच मागं, त्या मार्केटमध्ये मी आलो आणि त्या मार्केटच्या बाहेर मला हे नाथ सराय म्हणून दिसले आहे. बघा, हे नाथ सराय, इथं हा मोबाईल नंबर देखील आहे. इथं तुम्ही एकदम बजेटमध्ये राहू शकता. जर तुम्ही सोलो ट्रॅव्हलर असाल तर इथं तुम्हाला असे बेड्स अवेलेबल असतात. ओके, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हे बेड्स आहे इथं आणि हे बेड्स आपण डॉर्मेटरीसारखं आहे, एक प्रकारे हॉस्टेलसारखं आहे आणि मग त्या प्रकारे आपण हे बेड घेऊन आपली रात्र इथं काढू शकतो. तर मी देखील माझी रात्र काढली इथं. रात्री 9:30ला आलो, इथं बुकिंग केलं आणि मग <clears throat> इथं बाहेरच हॉटेल्स वगैरे. आणि मग आज आपला प्लॅन आहे, आपल्याला जायचं आहे चंबावरून खज्जारकडं, खज्जारवरून पुन्हा चंबाकडं आणि चंबावरून आपण जाणार आहे भरमोरकडं. आज थोडं ऑक्सिजन लेवल कमी वाटते आहे आणि वर हाईटला आल्यामुळं थोडंसं असं थोडं नर्वसनेस फील होते, कारण की एकदम काल पठाणकोटवरून डायरेक्ट चंबाला आलो, रात्री झोप पण ठीक लागली नाही. परंतु आजचा दिवस आपण पूर्ण ॲक्लमटायझेशन होऊ, म्हणजे जेणेकरून आपल्याला पूर्ण ह्या वातावरणाशी आपली बॉडी ही संलग्न होऊन जाईल. तर मग जाऊया आता चंबाच्या बस स्टँडकडं. थोडा वेळ आधी होतो आपण इथं समोर, हे बघा मी झूम करून दाखवतो, नाथ सराय. हे बघा हे जे इथंच आपण आपला बेड घेतला होता. इथं बरेच सारे हॉटेल्स वरपर्यंत देखील उपलब्ध आहे, परंतु काल बराच वेळ झाला त्याच्यामुळे मी तिथंच घेतलं. आणि मी आता तुम्हाला चंबाचा व्ह्यू दाखवतोय. हे बघा, खाली उतरलेले संपूर्ण ढग, संपूर्ण पसरलेल्या डोंगर रांगा आणि ही खाली वाहणारी रावी नदी. सकाळी जेव्हा मी उठलो ना, इथं असं पूर्ण ढगांची चादर अशी पसरलेली होती आणि संपूर्ण एकदम छान असं दिसत होतं. जर तुम्ही फॅमिली घेऊन चंबाला आले ना, तर हे हॉटेल शीतला व्ह्यू आहे, इथं रूम्स अवेलेबल आहे आणि एकदम बजेटमध्ये आहे. तुम्ही फॅमिलीसोबत तिथं देखील राहू शकता, तुम्हाला एक चांगला व्ह्यू देखील मिळू शकतो. आणि जवळच आहे चंबाचं बसस्टँड इकडं.
मणिमहेश यात्रा भाग 2च्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं का पठाणकोटवरून आपण चंबाला कशा रीतीने बसने येऊ शकतो, चंबामध्ये आल्यावर राहण्याचे कशा रीतीने विकल्प उपलब्ध होतात, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला. संपूर्ण व्हिडिओ बघून माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.